निंबा फाट्यात पत्रकारांचा भव्य सत्कार, बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचा अनोखा उपक्रम. निंबा फाट्यात पत्रकार दिन साजरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे पत्रकारांचा सन्मान. निंबा फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे राष्ट्रीय पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पंचक्रोशीतील पत्रकारांचे शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष व माजी सैनिक दिलीप सरदार यांनी पत्रकार हे लोकशाहीचे बलस्थान असल्याचे सांगत पत्रकारांची लेखणी सत्य उघड करण्याची ताकद ठेवते. अडचणींना न घाबरता त्यांनी निर्भीडपणे काम करावे, आम्ही नेहमी सोबत आहोत, असे आश्वासन दिले. कार्यक्रमाला प्रतिष्ठानचे सदस्य आणि मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. स्टार इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, अकोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघभूमी बहु बहुउद्देशीय प्रतिष्ठान हाताफाटाच्या सर्व समितीच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त आमच्या या पंचक्रोशीतील सर्व पत्रकारांना त्यांचा स्वागताचा कार्यक्रम घेण्यात आला. तरी सर्व आलेल्या पत्रकारांना आणि कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व मंडळींचं मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था संघभूमी हाताफाटाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि पत्रकारांनी जसे आतापर्यंत निर्भीडपणे आपली बाजू मांडत आले अशीच निर्भीडपणे बाजू मांडत राहावी आणि तुमच्या पाठीमागे संघ प्रतिष्ठान आहे हे ताकदीनिशी तुमच्या मागे पाठी उभे राहील. तुम्ही आवाज द्या, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. जय भीम, जय शिवराय.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.